मला श्वास लागला आहे कारण मी धावते. मला ना कोणीतरी विचारलं होतं यूट्यूबचे व्हिडिओ बघून की मॅडम श्वास पुरत नाही, काय करायचं म्हणून. तर प्रॅक्टिकली बघा, आता मी धावते तर मला आवश्यक आहे तेवढा श्वास मिळाला नाही किंवा ऑक्सिजन मिळाला नाही, म्हणून मला अशी धाप लागलेली आहे. तर जेवढी रिक्वायरमेंट आहे तेवढा ऑक्सिजनसाठी हृदयाला जास्त काम करायला लागतं आहे, लंग्सना जास्त काम करायला लागतं आहे. तर आपल्या रेग्युलर आपला श्वास वाढवायचा जे आपल्याला गायनासाठी ना, तेव्हासुद्धा असाच विषय येतो की मॅक्सिमम श्वास तुमच्या लंग्समध्ये, फुफ्फुसांमध्ये कसा होल्ड केला जाईल आणि त्याच्यासाठी काय करायला पाहिजे. तर आता मी समजा मी आता रनिंग करत होते, तर रनिंग केल्यामुळे जास्त इंटेक होतो ऑक्सिजनचा. ठीक आहे, हे एक एक्झाम्पल झालं की आपण एक्सरसाइज केल्यानंतर आपण लंग्ससाठी ज्या एक्सरसाइज करतो, म्हणजे वॉकिंग आहे, फास्ट वॉकिंग आहे, रनिंग आहे, जिममध्ये आपण काम करतो, तेव्हा आपल्याला श्वास जास्त लागतो. सो ही आपण जे एक रेग्युलर हॅबिट आहे आपली ना की एक्सरसाइज करावी, तर त्याच्यामुळे लंग्स कॅपॅसिटी वाढते. हे एक्झाम्पल झालं. दुसरं असं आहे की तुम्ही प्राणायाम करा. प्राणायाम म्हणजे दीर्घ श्वसन असेल, त्याच्यामध्ये कपालभाती असेल, या सगळ्या गोष्टींनी आहे, भ्रामरी आहे, तर या सगळ्या गोष्टी केल्यानंतर, हे प्राणायाम केल्यानंतर तुमच्या लंग्सची कॅपॅसिटी वाढते. ठीक आहे. अजून एक एक्सरसाइज तुम्हाला करायची अशी की early morning is best time. So सकाळी लवकर उठून किंवा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तानपुरा लावायचा. जर लेडीज आहेत तर जी हॅश लावू शकता, ए लावू शकता, ठीक आहे. आणि जेंट्स आहे तर सी हॅश किंवा सी, अर्ली मॉर्निंग केलं तर ठीक आहे, म्हणजे थोडासा कमी आपण पीच ठेवतो, किंवा सी हॅशवरती ठेवायचं, लेडीजनी जी हॅशवरती ठेवायचं. आणि संपूर्ण एक श्वास, संपूर्ण एक श्वास सा म्हणायचा, तोंड उघडायचं आ, आणि तानपुरा लावून पूर्ण एक श्वास, पूर्ण जेवढा काय तुमचा पंधरा सेकंदनी समजा सुरू होतो आहे तुमचा श्वास, पंधरा सेकंदासाठी होल्ड होतो आहे तर पंधरा सेकंद, पण मग तो आकारात्मक सा लावायचा. सा आता हा जितका वेळ तुम्ही ठेवू शकता तितका वेळ तो सा ठेवायचा. ठीक आहे. आणि प्रत्येक वेळेला ही क्षमता तुमची वाढत जातं. असं केल्यामुळे लंगची कॅपॅसिटी वाढते. सो तुम्ही एक्सटेंड करायचं, जेवढा वेळ ठेवता येईल मॅक्सिमम तेवढा वेळ स्टेडी सा लावायचा. ही अजून एक एक्सरसाइज तानपुरा लावून करायचा. लवकर पहाटे केला तर अधिक चांगलं असतं, पण नाही तर मग कधीही दिवसाच्या वेळामध्ये करा. पण अशा पद्धतीने सा लावायचा, एकच स्वर लावायचा एका श्वासामध्ये, ही करायची. आणि तुमचा रियाज, ठीक आहे, श्वास ला कमी पडतो म्हणताय, पण रियाज किती वेळ करता तुम्ही? जेवढा वेळ रियाज करता ना, तर प्रत्येक वेळेला आपण रियाज करत असताना आपण एखादी हरकत घेतो. सो ती हरकत घेताना आपल्याला तेवढा श्वास लागतो, किती वेळ लागतो, तो जेवढा वेळ लागतो तेवढा वेळ आपण श्वास स्ट्रेच करतो एखाद्या फ्रेजमध्ये. आणि ही आपण तासनतास जेव्हा रियाज करतो, एक तास, दोन तास, तीन तास, दोन तीन तासाचा हा श्वासाचाही रियाज आहे. त्याच्यामुळे त्याहीमुळे तुमचा श्वास वाढतो. पण हे प्रयत्न केले पाहिजेत आणि रेग्युलरली केल्याने सर्व होत आहे, आधी केलेच पाहिजे. सो रियाज करा रेग्युलर, निश्चितपणे वाढत जाईल श्वास तुमचा, म्हणजे श्वासाची कॅपॅसिटी वाढत जाईल. Best of luck.